नमस्कार मंडळी, balipratipada म्हणजेच दिवाळी पाडवा. लक्ष्मीपूजनानंतर बलिप्रतिपदेचा सण साजरा केला जातो. बलिप्रतिपदेचा दिवस हा बऱ्याच कारणांसाठी साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला balipratipada हा दिवस दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. सोने खरेदी, सुवासिनींकडून पतीचे औक्षण, व्यापाऱ्यांसाठी वर्षाचा प्रारंभ अशा अनेक गोष्टींसाठी या दिवसाचे महत्त्व आहे. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बळीची प्रतिमा काढून तिची पूजा केली जाते आणि इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा अतिशय शुभ मानला जातो. यावर्षी बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला balipratipada साजरी होणार आहे. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी प्रत्येक विवाहित स्त्री मोठ्या आनंदाने उत्साहाने वाट पाहते, कारण या दिवशी आपल्या पतीला पाटावर बसून त्याचा औक्षण करण्याची परंपरा आहे. विवाहित नाते गोड व्हावे यासाठी या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. पतीला ओवाळून balipratipada म्हणजे बलिपूजा करण्याचा दिवस. बलिपूजेसोबत गोवर्धन पूजाही करण्यात येते. balipratipada म्हणजे पाडवा हा नव्या गोष्टीच्या उपक्रमाचा नव्या दिवसाची सुरुवात मानली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे अशा या शुभ प्रसंगी शुभ तिथींवर काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री लक्ष्मी माता असे नक्की लिहा. बलिप्रते दिवशी जेव्हा आपण आपल्या पतीचे औक्षण करणार आहेत, पतीला ओवाळणार आहे, तेव्हा तुम्हाला तुमच्या पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढेल, पती पत्नीच्या नात्यात गोडवा निर्माण होऊन आणि पतीच्या सर्व इच्छा आकांक्षा सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. तर हा दिवाळी पाडवा उद्या ऑक्टोबर बावीस बुधवारी साजरा केला जाईल. उद्या संपूर्ण दिवसभर हा दिवाळी पाडवा जो आहे तर तो साजरा केला जातो. परंतु पती औक्षण करण्यासाठी एक शुभ मुहूर्त सुद्धा सांगितला जातो. कोणतीही गोष्ट जर आपण शुभ मुहूर्तावरती केली तर त्याचं फळ हे खूप अधिक पटीने मिळत असतं आणि ते खूप महत्त्वाचं आहे. दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्त सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी नऊ पूर्णांक तीस शतांश वाजेपर्यंत आणि दुसरा शुभ मुहूर्त हा सकाळी दहा पूर्णांक छप्पन्न शतांश वाजल्यापासून ते दुपारी बारा पूर्णांक तेवीस शतांश वाजेपर्यंत. त्याचबरोबर तिसरा शुभ मुहूर्त संध्याकाळी चार पूर्णांक चोवीस शतांश वाजल्यापासून ते सहा पूर्णांक नऊ दशांश वाजेपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही सोने चांदी यांची खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्या पतीचे औक्षण देखील या शुभ मुहूर्तावरती करू शकता. जर त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा पतीचे औक्षण करणार आहे तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नान सुद्धा केले जाते. या दिवशी पतीला तेल उठणे लावून तुमच्या पतीला अंघोळ घालायची आहे. नंतर पतीला स्वच्छ कपडे परिधान करायला लावायचे आहे. नवीन कपडे असेल नवीन कपडे परिधान करावेत. पतीचे औक्षण करताना जो दिवा आपण वापरणार आहे तर तो कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि दिव्याच्या बाजूला दोन कणकेचे मुटके बनवायचे आहेत.
ज्या प्रकारे आपण यमदीप दान करतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला एक कणकेचा दिवा आणि दोन मुटके बनवायचे आहेत. पण हा दिवा चौमुखी न बनवता फक्त एक जोडवातीसाठी हा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचा आहे, तूप घालायचा नाही, कारण तुपाचा जो दिवा असतो तर तो व्यक्तीवरून म्हणजेच पुरुषांवरून मुलांवरून ओवाळला जात नाही. त्यामुळे या दिव्यामध्ये तेल घालायचा आहे, दोहरी कापसाची वात करून लावायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या ताटमध्ये आपल्याला एक कनकेचा दिवा, गंध, अक्षदा, फुले तसेच एखादी सोन्याची वस्तू असते जसे की अंगठी वगैरे. तर सोनं हे शरीराला लावणे हे खूप महत्त्वाचं असतं आणि खूप चांगलं असतं. तर सर्वात अगोदर पतीला पाटावरती बसवून पाठाच्या बाजूने छान सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि औक्षणाचे ताट तयार करून पतीच्या कपाळावरती तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करून त्याची छोटीशी नाम ओढायचे आहे. त्यावरती अखंड अक्षदा ज्या असतात तर त्या लावायचे आहे. अखंड तांदूळ हे कपाळावरती लावायचे आहेत. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. फूल अक्षदा तुम्हाला डोक्यावर टाकायचे आहेत आणि त्यानंतर या कणकेच्या दिव्याने तुम्हाला आपल्या पतीचे औक्षण करून घ्यायचे आहे. औक्षण केल्यानंतर हे ताट तुम्हाला खाली ठेवायचे नाही तर ते पतीच्या हातात देऊन त्या ताटातील दोन मुटके तुम्हाला तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत. यानंतर न दोन्हीही हात पतीच्या डोक्याला लावायचे आहेत, त्यानंतर खांद्याला लावायचे आहेत आणि गुडघ्याला लावायचे आहेत आणि पुन्हा दोन्ही मुटके एका हातामध्ये घेऊन तुम्हाला पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला तीन वेळा फिरून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची वस्तू आपल्याला पतीवरून उतरून टाकायचे आहे, ती म्हणजे सुपारी. सुपारी ही अखंड आणि नवीन असावी, ती कुठेही कोणत्याही पूजेत पूजलेली नसावी, अशी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. सुपारी घेताना ती कुठेही किडलेली किंवा फुटलेली नसावी, तर ती अखंड आणि नवीनच सुपारी असावी. तर अशी एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ती सुपारी तुम्हाला तीन वेळा फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे ओवाळून घ्यायचे आहे आणि इडा पिडा जाऊ दे आणि बळीचे राज्य येऊ दे असं म्हणत तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती ओवाळून घ्यायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि एक मोठे ताट घ्यायचा आहे आणि त्या ताटात आपल्या पतीचे पाय ठेवून आपल्या पतीचे पाय धुवायचे आहेत. आता उपाय केल्यामुळे पती पत्नीच्या नात्यातील गोडवा हा अधिक निर्माण होतो, पती पत्नीचे नाते हे अधिक घट्ट होते आणि पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होते. तर हा उपाय स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितले आहेत. हा उपाय जर दिवाळी पाडव्याच्या दिवशी केला तर पती पत्नीमध्ये काही वादविवाद असेल तर ते कमी होतात. जेव्हा पत्नी आपल्या पतीवरून ही सुपारी ओवाळून टाकते आणि जेव्हा पत्नी आपल्या पतीच्या पायाची तीर्थ घेते त्यावेळी आपल्या पतीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. कारण तुम्ही पाहिलं असेल माता लक्ष्मी ही नेहमी भगवान विष्णूंचे पाय चेपत असते. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये देखील धान्याची भरभराट होते असे मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येते. त्याचबरोबर पती आपल्या पत्नीचे सर्व ऐकू लागतो, पती तुमच्यावरती प्रेम करू लागतो आणि यामुळे दोघांचे नात्यांमध्ये भरपूर असा गोडावा निर्माण होतो. जर तुमचे काही जुने वाद विवाद असेल तर ते तुम्हाला विसरून जायचे आहेत आणि एक नव्याने सुरुवात करायचे आहेत.
दिवाळी पाडवा हा जो सण असतो तर हा सगळे जुने रुसवे फुगवे विसरून नव्याने सुरुवात करण्यासाठी साजरा केला जातो आणि हा सण खास पती आणि पत्नीसाठी आहेत, म्हणजे नवरा बायकोसाठी साजरा केला जातो. आता जेव्हा पत्नी पतीचा औक्षण करणार आहे तेव्हा पतीने आपल्या पत्नीसाठी एक छोटं गिफ्ट हे नक्की द्यावं. मग तुम्ही साडी द्या किंवा मग एखादा सोन्याचा दागिना तुम्ही दिला तरीही चालेल किंवा अगदी तुम्ही दहा ते वीस रुपये जरी ताटामध्ये दिले तरी चालतील, पण ओवाळीचे ताट हे कधीही रिकामी जाऊ देऊ नये. ते चांगलं मानलं जात नाही, ते अशुभ मानलं जातं. तसेच या दिवशी दोघांचे वाद होणार नाही, दोघांचे भांडण होणार नाहीत याची विशेष काळजी घ्या. असे म्हणतात की या दिवशी जर तुमच्या दोघांचे वाद झाले तर ते वर्षभर तसेच कायम होत राहतात. यामुळे या दिवशी चुकूनही दोघांत भांडण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा दिवस अगदी आनंदाने कसा घालवला जाईल याकडे जास्त लक्ष द्यायचे आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद.